आखरी तिथं व्यापार माइंडचे लोक, त्याचा व्यापार मोठा होईल तो झाला पाहिजे, त्याचं काही दुमत नाही आहे. पण आम्ही मुळात काय म्हणतोय का, पर्यटन वाढल्यानंतर हतरूवाल्याला काय रोजगार भेटेल, किती भेटणार, किती कॅन्टीन लागणार? आखरी पर्यटनामुळे जास्त फायदा परतवाडा अचलपूरचा होऊ शकतो. आणि एक स्कायवॉक जर सुरू झालं तर त्याचा चांगला फायदा होऊ शकते. पर्यटनमध्ये तिथं दुसरं काय आहे तुम्ही सांगा, तिथं सिडकोचा रिंग रोड बंद आहे, ते आपल्याच लोकांनी बंद केला. अमरावतीतले जे महान नेते आहेत त्याचं नाव घेऊन मी वादाच्या चर्चेत जाऊ इच्छित नाही, त्यांच्याचमुळे बंद झालेला आहे, त्यांनीच बंद केलेला आहे. आता कशामुळे केला, का केला, कमिशन नाही भेटलं म्हणून केला, अधिक कायच्या कारणाने केला, ते तपासलं पाहिजे.
तो कांद्याचा प्रश्न एक ऐरणीवर आलेला आहे. निर्यात बंदी वारंवार होत आहे, त्याच्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. यावेळेस देखील 8 महिन्याची जर सरासरी बघितली तर 526 कोटी रुपयाचा घाटा जो आहे तो शेतकऱ्यांना लागलेला आहे राज्यामध्ये.
नाही, तुम्ही लक्षात घ्या, कांदा उत्पादक शेतकऱ्याचा गेल्या 5 वर्षाचा जर रेशो पाहिला तर तो 1500च्या वर गेलाच नाही. आणि कृषी मूल्य आयोग काय म्हणतं, किंवा एकंदरीत त्याची वजा बेरीज वजा बाकी केली 2000 क्विंटल शिवाय नफाच निघत नाही. जसं कापूस 15,000वर गेल्याशिवाय नफा निघू शकत नाही, सोयाबीन 8,000 ते 9,000 गेल्याशिवाय ते नफ्यात येत नाही. हा घाट्याचा सौदाच नाही. अमेरिका काय करतंय, अमेरिका असेल, फॉरेन कंट्री असेल किंवा विदेशातले जे धोरणं पाहिले ते थोडं तपासा, लक्षात घ्या तर तुम्ही डील काय केली आणि कशामुळे केली हा जरी वादाचा विषय असला तर माझं म्हणणं डील कुठले असू दे, काय असेल ते पाहू, पण पिकाच्या उत्पादनाची हमी शेतकरी घेऊ, त्याचं नवीन तंत्रज्ञान जोडा, नवीन खतं टाकू, काय असेल ते जबाबदारी शेतकऱ्याची आहे. पण पिकाच्या हमीभावाचं संरक्षण कोण देणार? मग अमेरिका संरक्षण देत नाही का? काही आयात निर्यात होऊ दे, पण अमेरिका किंवा इतर देश जे करतं ते त्या उत्पादन जर केलं आणि नफ्याच्या खाली जात असं तर ते पिकाला संरक्षण देतं हमी भावाला, म्हणजे भावाला संरक्षण देण्याची योजना का नाही? आम्ही आज डील झाल्याबरोबर आम्ही पडले, मग संरक्षण देण्याचं काम ते का मान्य आहे, पण तुम्हाला जिथपर्यंत भावा संरक्षण योजना आणली पाहिजे. तुम्ही जेव्हा ठरवलं ना तर तुम्ही सांगा, मी नेहमी 1000 रुपये भावाची शिफारस केली कापसाची, 8,000 रुपये, 3,000 तर तुम्ही तसेच कमी केले, विकावं लागले, आणि पीएम मानधन आहे 6,000, एका क्विंटल मागच 5,000 गेले.
सोलरचा तुम्ही सगळ्यांना पारंपरिक ऊर्जावर आता तुम्हाला शेतीचे कनेक्शन भेटत नाही, पैसे भरले तुम्ही सोलर पंप विद्युत पुरवठा भेटणार आहे. अरे एवढे मूर्खाची बच्चे तर मी पाहिले, कुठल्या शिव्या द्या टाकणार नाही म्हणून, नाही तर मी तुम्ही एक सांगा, 50 फुटाच्या वरते सोलर पाणी फेकते का? माझं 5 एकर शेत आहे, मला 50 मीटरच्या खाली जर पाणी गेलं आणि 5 एकरवर सोलर, ऊर्जा मंत्री कुठले? मुख्यमंत्री. आणि ऊर्जा मंत्री असताना मरते शेतकरी, सोडलंय सोडलं म्हणजे त्यांना त्याला ते पाणीच निघत नाही. 50 फुटाच्या आपले फुटाच्या पर्यंत पाणी भेटत नाही. पाणी फेकतं का भाऊ? आता कोण मुतल्यासारखं फेकते हे सांगू कोणाला? एवढीशी म्हणजे 5 एकर वरताच कसं एवढे समजत नसन आमच्या नेते मंडळीला, एकही आमदार बोलत नसन त्याच्यावर. सारखं दुर्दैव ऐकावं केलं. सोलर तुम्ही पहा ना, तुम्ही सगळा 65% सोलर बंद आहे, सगळा कंपनी इथे मार. आणि विद्युत अधिकारी काय म्हणतं, त्या कंपनीच्या माणसं पाठवतो आम्ही, कंपनीचा आणि आला नाही तर सोलर पंप बंद. बातमी काही हेडलाईन झाली नाही, झाली काय झाली हे आम्हाला पहिल्या पानावर पाहिजे. हे ब्रेकिंगच्या किमान 10 पाहिजे. टिपू शिवाजी महाराज कडून एकत्र पाहिले, हे तुमचं चालूच ठेवा. काय माहितीच्या अधिकारात सगळी माहिती आहे तुमच्या. हे विद्युतचे हा विद्युत आम्हाला आवाज दिला आहे, आम्हाला लगेच त्यांनी एक पत्र दिलं. त्यांनी सांगितलं का या गावात आता आम्ही आढाव पत्र दिले, 2021 दिले, 22 झाली, एक बैठक झाली, फॉरेस्ट परवानगीच देत नाही. आणि 52 कोटीच्या योजनेला अजूनही पैसे दिले नाही, मंजुरात दिले नाही. मुख्यमंत्री ऊर्जामंत्री आमच्या तिथे केवळ काय वजन होतं काय, सट सट मंजुरात भेटायला, फटफट काम आले पाहिजे.
म्हणजे एवढं मोठं निवेदन एका राज्याचं होते, हे आम्ही निवेदन बघा ही अवस्था आहे मेळघाटची. नम्र विनंती आहे का तुम्ही या नक्की पण.
भाऊ, एक प्रश्न विनोदाचा विषय नाही. कारखान्याचे जे मोलॅसिस निघते त्याच्यापासून देशी बनवून आपण पाहिलं तिकडे काजूपासून द्राक्षापासून त्यानं वाईन मेळघाटात दौरा करत आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोहाचे झाड आहे, मोहाचे झाड ते जर त्या ठिकाणी बनणारं पेय याला जर काही आता मार्केट आहे महसूल आपला काही प्रयत्न नाही का भाऊ?
आम्ही ते पण मागणी केली,
खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आम्ही ते पण मागणी केली का मोहापासून दारू बनवायची परवानगी द्या आणि तशी पहिले मोहाची दारू भेटतात आपल्या इकडे तरी मोहाचे तसे म्हणजे दारू बनवू शकतं त्याची परवानगी भेटू शकते, मोहाची का नाही? मोहापासून दारू बनवायची परवानगी दिली पाहिजे. त्याच्या प्रोसेस प्रक्रिया युनिट पण सुरू केलं पाहिजे, ते पण मागणी टाकली आम्ही.
हो, शासनाने बँकेकडून सर्व कर्जदारक शेतकऱ्यांचे बँक डिटेल मागवण्यात आलेले आहे. आता येणाऱ्या अर्थसंकल्पाचा पाठपुरावा करून सरकार याला मंजुरी मिळवणार का की तुमच्या आंदोलनाला आता अंतिम शेवटचा टप्पा आहे?
आणि जेथपर्यंत नाही तेपर्यंत हा धागा सोडणार नाही, हा असाच माझ्या हाती आहे. आणि चालू केलं नाही तर माँ कसम हम वाले नहीं सरकार को बिलकुल छोडेंगे नहीं. कुठं एक रेल्वेचं चाक जर झालं रेल्वेच्या रुळावर आम्ही टेक्निक आणली आणि याकडून घेतली टेक्निक मी, रुळावर माणसं दिसणार नाही पण रेल्वे जाम असणार आहे असं देवा बहुत चमत्कार हुआ, हमारे बहुत अच्छे है. आम्ही पूर्ण रेल्वे जाम करणार आहोत. चित्रीकरण केलेलं आहे, पाहून घ्या. हे आता बँकेचा आहे, काटकुंडला बँक हलवली, आता बँकेसाठी यायले पैसे टाकायला इतकं पहाटे 25-40 किलोमीटर पैसे टाकायला मेळघाटमध्ये. आता इथं पटलाय माझा आदिवासी
आणि लिंकही नसते भाऊ दिवसभर.
आम्ही विचार केलेला आहे की घरकुलाच्या योजनेत 50,000ची वाढ इथे केली पाहिजे. याच्यासाठी सुद्धा 500 रुपये वाढ केले पाहिजे. महाराष्ट्रासाठी राहू द्या, पण दिला पाहिजे. तुम्ही कर्मचाऱ्याला जास्त पगार देता मेळघाटमध्ये काम करणाऱ्या, मग या योजनेत हा झालेला आहे. स्वातंत्र्य मतदारसंघ चिखलदरा आणि धारणी हा स्वातंत्र्य मतदार हे तर पुऱ्या होतंय. आता शहरीकरणातले आमदार वाढले, लक्षात घ्या, हा मुद्दा फार देश पातळीचा मुद्दा. परिस्थिती लक्षात घेऊन सुद्धा मतदारसंघाची रचना झाली पाहिजे. का शहरातले मतदारसंघ वाढली, लोकसंख्येच्या आधारावरच आमदार. पण आज जर मेळघाट जर आपल्या जितकं मला वाटते क्षेत्रफळ आहे तेवढं एका मेळघाटचं आहे. भौगोलिक लक्षात घेऊन चिखलदरा स्वातंत्र्य विवाह सहाय्य योजना, दुर्गावती नावानं विवाह योजना, ते पण आम्ही मागणी केलेली आहे. कारण मुलींच्या विवाहाचा शिक्षण, प्रशिक्षण, भरती सुविधा, मी काय म्हटलं होतं का दोनही तालुक्यात उच्च शिक्षण सेंटर पॉइंटला आणि तिथं सगळं ग्राउंड घेऊन आम्ही 450 मीटरचा जिल्ह्यानंतर आपल्या इथं ट्रॅक आहे, तसा हा सगळा क्रीडाच्या सोयीनं, शिक्षणाच्या सोयी, तो मेळघाटचा पोरगा बाहेर निघणारच नाही. तिथंच सगळ्या सुविधा होईल आणि तिथच्या इथं सगळी व्यवस्था होईल. दोन शाळा म्हणजे किती करावं लागेल महाराष्ट्रात? 50 शाळा करावं लागेल. बजेटमधून इतर योजना राबवल्यापेक्षा ही योजना राबवली तर मला वाटतं आणि पोलीस भरती, सैन्य भरती आणि क्रीडामध्ये सुद्धा हे पुढे समोर जाऊ शकतं. तालुका निर्मिती तुला माहित आहे, चुरणी तालुक्यासाठी मी नागरवाडीमध्ये उपोषणाला बसलो होतो. आशेगाव तालुका व्हावा, चुरणी व्हावा, ACHALPUR चांगला होऊ शकतो.
आणि भाऊ, मुख्यमंत्री साहेबांना मागच्या प्रचार सभेत सांगितलं होतं करतो म्हणून विसरले ते.
हा, ते त्याच्यासाठी आपण यात्रा काढतो. मेळघाट चिखलदरा तालुक्यात माडी झापड, चुनखडी, बिच्छू टेकडी, बोरट्याखेडा हे सगळे हे सात गावामध्ये स्वातंत्र्याच्या काळात लाईनच नाही. विलासराव आले होते एकदा, तेव्हा एकदा बटन दबली होती, एकदा लाईन लागली होती 2 दिवसापुरती असताना. नंतर आता डबल बटनच नाही दबली त्या गावात, तेव्हापासून लाईनच नाही आहे. म्हणजे आपण पाहतो ना का एखाद्या पाकिस्तानच्या बॉर्डरवर जसे गाव असतात ना तशी अवस्था आहे. मध्य मेळघाटातली अवस्था, मुख्यमंत्री 10 वर्ष विदर्भातला असून सुद्धा इथं लाईन भेटत नसेल तर.
विद्युत मंत्री होते आपले पालकमंत्री.
दोन वेळा निवडणूक बहिष्कार टाकला त्या 7 गावात.
ह्याच बाब निवडणुकीवर बहिष्कार आमच्या झाल्या पाहिजे. पोखरा योजना मेळघाटामध्ये पोखरा योजना अजूनही सुरू झाली नाही. पोखरा ही संपूर्ण परिपूर्ण शेतकऱ्यासाठी योजना महाराष्ट्रात तांदूळ बाजार पहिला ठेवला होता. ते जर चिखलदऱ्यात मेळघाट सुरू झालं, हा शुद्धीकरण केंद्र त्या काही म्हणजे हा मेळघाटच्या आदिवासीचा अधिकार संपला की काय अशी गावात मागच्या वर्षी दोघ जण मरण पावले, पाण्याची आजही टंचाई तशी. त्या मुख्यमंत्र्यांनी त्यावर फोनवरून संपला होता. ते झालं, पण ही जर राबवली गावागाव राहू गावाच्या धर्ती सगळ्यांना रोजगार भेटू शकतो. शासकीय आश्रमशाळेचे बोललो आहे मी, अत्यंत वाईट व्यवस्था, तसं धारणेला झालं पाहिजे आणि एक केलं पाहिजे. त्याची मी बोललो रोजगार सेवकाच्या काही मागण्या आहेत. जयरामजी मध्ये तर MRGS बांधकाम मंडळ हे जर MRGS बांधकाम आणि वन विभाग पूर्ण धारणे आणि सगळं एकही मजूर बाहेर जाऊ शकत नाही. तुम्ही आम्हाला जरी सांगितलं ना तर 10-10 गाव मिळून एक आणि 10 गावा मिळून जर आम्ही जर राबवली तर मी सांगतोय एकही मजूर बाहेर जायची गरज नाही आणि हरी आमचं मिळणार एवढी ताकद आहे. जयरामजी की आणि तुमचा वन विभाग आणि बांधकाम केले पाहिजे. हा नेक्स्ट, चराईसाठी वनक्षेत्र उपलब्ध करण्यात राहतात, इतर आदिवासींचे पण काही जनावर आहेत त्यांना चारायला जागा नाही, काही छत्र ठेवलं पाहिजे त्यांच्या. वन्य प्राण्यासाठी आधारित कॅमेरे तंत्रज्ञानाचा वापर. आता या इतक्या याला जर आपण जर कार्यक्रम दिला तर तो सगळं सांगू शकतो. याला जर आपण सांगितलं का 200 मीटर किंवा 200 किलोमीटर ते जर आम्हाला वन्य प्राण्याची जर आम्हाला हिंट दे बाबा तर तो तर लगेच देऊ शकतो. पण अजून याच्यावर कुठलाही विचार केलेला नाही. वन्य प्राण्याच्या हा मुद्दा आहे. मेळघाटमध्ये तर आहे. कालच आपण कुठलं वाघाची
रेटाखेडा.
हा, रेटाखेड्याला हल्ल्यात एक जण वाचला बिचारा, कुत्रा आणि त्याच्या पत्नीनं आवाज केल्यामुळं. नाहीतर ते सगळ्यात जास्त एकूण मला असं वाटतं 266च्या वर मृत्यू पावले वाघामुळे. आणि आत्महत्या तर आपण तरी मरा आणि पिकलं तरी मरा, दोन्ही इकडे मरा, अशी वाईट अवस्था वन्य प्राणी. हा, हे ऑनलाईन नेटवर्क म्हणजे हतुले गेलं तर कायचं नेटवर्क, इथंच तर नेटवर्क आहे. कामाला जाते, फोटो अपलोड झाला नाही म्हणून मजुरी भेटत नाही. अँब्युलन्स आहे, आम्ही म्हटलं होतं काय एक हेलिकॉप्टर ठेवायला काही हरकत नाही, जसं गडचिरोलीला ठेवलं आहे. ओके, सगळ्यांची व्यवस्था झाली तिकडे. काही विचारायचं नाही आहे ना? बैरामचं जेवण यावर्षी होऊन या.
काळजी करायला.
हा.
चालू आहे का?